पोलीस आयुक्तालयाच्या 32व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित सीपी चषक क्रिकेट स्पर्धेत पोलिसांच्या एकूण 12 संघांनी सहभाग नोंदवला.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या 32व्या वर्धापन दिनाच्या अनुषंगानं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 9 ते 11 ऑगस्ट दरम्यान पोलीस कमिशनर ट्रॉफी सीपी चषक क्रिकेट स्पर्धा पोलीस मुख्यालय इथं आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत सर्व पोलीस ठाणी, गुन्हे शाखा मुख्यालय, QRT पथक, वाहतूक शाखा, पोलीस आयुक्त कार्यालय टीम यांच्या एकूण 12 टीमनी सहभाग नोंदवला होता. या 12 टीमचं ABCD असं 4 वर्गात वर्गीकरण करण्यात आलं होतं. रविवारी 11 ऑगस्ट रोजी सेमीफायनलचा पहिला सामना QRT पथक आणि जेलरोड पोलीस ठाणे यांच्यात होऊन हा सामना जेलरोड पोलीस ठाण्यानं जिंकून जेलरोडची टीम फायनलमध्ये गेली. दुसरा सेमीफायनल सामना हा MIDC police Thane आणि गुन्हे शाखा यांच्यात होऊन हा सामना MIDC police ठाण्यानं जिंकला आणि MIDCची टीम फायनलमध्ये गेली. हा सामना MIDC police Thane संघानं 6 गडी आणि 2 चेंडू राखून जिंकला आणि पोलीस कमिशनर ट्रॉफी CP चषक स्पर्धा सलग तिसऱ्यांदा जिंकली. स्पर्धेचं बक्षीस वितरण प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांच्या हस्ते झालं. अंतिम सामन्यातील सामनावीर आणि उत्कृष्ट फलंदाज महेश अरकाल 174 धावा, स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाज मनोज मोरे 7 विकेट, मालिकावीर राजू चव्हाण 105 धावा आणि 5 विकेट यांना पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णू गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड आणि महेश अरकाल, नागेश गुळवे यांनी परिश्रम घेतले. स्पर्धेसाठी पंच म्हणून चंद्रकांत मंजेली, अशोक डोंबाळे, गुणलेखक दत्ता बडगू, समालोचक म्हणून शंकर पवार, नागप्पा कोप्पा यांनी काम पाहिलं.